Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर ज्योती जन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचे थाटात उद्घाटन, ज्येष्ठ नेत्यांसह दिग्गजांची उपस्थिती. गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 कार्यालयाचा उद्घाटन सोहळा दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी जाणता राजा मैदान, अशोकनगर येथे समितीचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्या शुभ हस्ते तसेच ज्येष्ठ नेते, दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवरांनी समितीच्या नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष तसेच सर्व कार्यकारिणीला ज्योती जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत सर्व धर्मीयांना या जन्मोत्सव सोहळ्यात सामावून घेत जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पाडण्याचे सूचित केले. कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश लोंढे, गजानन शेलार, प्रकाश महाजन यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात येणाऱ्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने कार्यक्रमाच्या आयोजनाप्रसंगी माहिती दिली. तसेच या जन्मोत्सव सोहळ्याला हजारोच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, योगेश भाऊ शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगड, दिनकर कांडेकर, प्रशांत जाधव, दीपक नानाजी लोंढे, किशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, नितीन बाळा निगड, शरद शिंदे, जुनेद शेख, भिवानंद काळे, सुनील मोले, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदगे, सातपूर शिव जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष GS नाना सावळे, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी महेश तुपे, देवा जाधव, पंकज निकम, संदीप थोरमिशे, दीपक वाघचौरे, रवी देवरे, रवी जोशी, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नांगरे, योगेश गांगुर्डे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब अहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे, तसेच सातपूर भीम उत्सव समितीचे अध्यक्ष माया काळे, सातपूर शिव जन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्ष वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, सातपूर सीझन उत्सव समितीच्या उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पाटोळे, शिवसेना पदाधिकारी रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिव जन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती सातपूर भीम उत्सव समिती सातपूर, विविध कार्यकारी सोसायटी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्रपरिवार खानदेश फाउंडेशन सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट CA, Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tilke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Pawan Donde यांच्यासह पत्रकार, परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
मागील 18 वर्षापासून या सातपूर शहरामध्ये जी आगळी वेगळी परंपरा, गुरुशिष्य जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली, ती आज या 18व्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या 18व्या वर्षी या जयंती महोत्सवाचा, ज्योती जन्मोत्सव 2025चा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या पात्र समजलं आणि या कार्यक्रमाचा, या ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून मान मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानेन. या सातपूर शहरामध्ये आता लोंढे साहेबांनी सांगितलं, सर्वांनी मगाशी सांगितलं, 3 जन्मोत्सव हे अत्यंत सुंदररित्या आपण साजरे करत असतो. छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव, महात्मा ज्योतिबा फुलेंचा ज्योती जन्मोत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम जन्मोत्सव. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सातपूर शहराचं नक्कीच नाव निघत आहे. आणि याच अनुषंगाने दिनांक 11 एप्रिल रोजी शौर्यगाथा कर्तृत्वाची या बॅनरखाली आपले नाशिकचे एक सुप्रसिद्ध कलाकार अमोलजी पालेकर यांनी प्रस्तुत केलेलं शौर्यगाथा कर्तृत्वाची हा कार्यक्रम 11 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता या जाणता राजा मैदानावरती होणार आहे. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग, त्याचबरोबर या महाराष्ट्रीयन संस्कृतीला शोभेल असे गाणे असतील, लोकगीतं, भावगीतं, शेतकरी गीतं, अशा सर्व कार्यक्रमांना एकत्रित करून एक चांगलं स्किट तयार करून या ठिकाणी हा कार्यक्रम 11 एप्रिल रोजी होणार आहे. अध्यक्ष या नात्याने माझे सर्व पदाधिकारी सहकारी सोबती, त्यात कार्याध्यक्षा निलिमाताई जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेबजी भोजने काका, उपाध्यक्षा जान्हवीताई तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनालीताई बंदिरे, सचिव अश्विनजी महाजन आणि प्रसिद्धी प्रमुख तुषारजी ढेपले या सर्व पदाधिकारी टीमच्या वतीने, त्याचबरोबर आमची कोर कमिटी सर्व टीम, त्यात प्रकाशजी महाजन असतील, श्रीरामजी मंडळ असतील, पोपटरावजी जेजूरकर असतील, मच्छिंद्र माळी, भाराजी जाधव, अनिल माळी, गोकुळजी तिडके, मनोजी तांबे, शिवाजी काका काळे, त्याचबरोबर दीपकजी गांगुर्डे, तुषार बंधुरे, राहुल साळुंके, हर्षलजी मोरे, दिनेश चव्हाण, शशिकांत सोनवणे, दयाराम माळी, अजूनही कोणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, कारण की असं आहे की ह्या वर्षी कोर कमिटी थोडी वाढवल्यामुळे जरा आम्हालाच नावं पाठवायला जरा वेळ लागतोय. तर सर्व कोर कमिटी सदस्य व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी 11 एप्रिलच्या कार्यक्रमाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रण देतो. मगाशीच सांगितल्याप्रमाणे या महापुरुषांचे आपल्यावरती प्रचंड उपकार आहेत आणि त्याच उपकाराची परतफेड तर आपण काही करू शकणार नाही, पण आपल्यावर त्यांच्या असलेल्या उपकारापोटी आपण या ठिकाणी हा जन्मोत्सव वर्षानुवर्ष या ठिकाणी साजरा करत आहोत. अशीच ही जन्मोत्सवाची परंपरा यापुढे चालू ठेवण्यासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांचं, त्याचबरोबर शिवजन्मोत्सव सोहळा समिती सातपूर, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, धर्मवीर संभाजी महाराज उद्यान मित्रमंडळ, त्याचबरोबर भीम जन्मोत्सव समिती, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो की आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आजच्या या कार्यालय उद्घाटन प्रसंगी आपली उपस्थिती दाखवली. आमच्या सर्व पदाधिकारी व कोर कमिटीच्या वतीने मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझी आपणास विनंती असणार आहे, हा जो सोहळा आहे ज्योती जन्मोत्सव सोहळा, हा आपल्या सर्व सभासदांच्या सहकार्याने, आपल्या मोलाच्या
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथम विनम्र अभिवादन व उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठ. आज गेल्या 18 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव समिती सर्व कमिटीने आम्ही चालू केली, याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. एक लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष होऊन उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या व दानशूर व्यक्तींच्या व सभासदांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. आपण उपस्थित असलेल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये गुरुशिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या 11 तारखेला गुरुशिष्य जयंती उत्सव समिती 2025च्या सर्व कार्यकारिणी व सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी 12 बलुतेदार 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते. आणि त्याच अनुषंगाने येत्या 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता गाथा महापुरुषांची हा कार्यक्रम मुंबई येथील टीमचा तीनही महापुरुषांच्या जीवनावर जिवंत देखावे दाखवून त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा आम्ही या कार्यक्रमानिमित्त देणार आहोत आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण या कार्यक्रमासाठी सर्व आलात, सर्व कोर कमिटी असेल किंवा कार्यकारिणी असेल, यामध्ये सर्व समाजाचे घटक, सर्व राजकीय पक्षांचे घटक, ज्याप्रमाणे शिवजयंती सर्व समाजाला बरोबर घेते त्याचप्रमाणे गुरुशिष्य जयंती असेल, भीम जन्म उत्सव असेल, या सातपूर पंचक्रोशीमध्ये पडलेल्या चांगल्या परंपरा सर्व सामाजिक राजकीय पक्ष एका ठिकाणी येऊन सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन ज्या महापुरुषांना पाहिजे होतं, महापुरुष कुठल्याही जातीमध्ये बांधलेले नसतात, महापुरुषांचं काम हे कुठल्याही एकट्या जातीसाठी नव्हतं, संपूर्ण महाराष्ट्र व भारत देशासाठी त्यांनी केलेलं कार्य आपल्याला नेहमीच उजळ ठेवायचं आहे. तरी आपलं मार्गदर्शन व आपले सहकार्य नेहमीच समितीला राहील एवढी अपेक्षा करतो आणि येऊ घातलेल्या 11 तारखेच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने आपण सर्व प्रमुख पाहुण्यांनी व नागरिकांनी उपस्थित
पाहिजे ना की हा उत्सव सुरू कोणी केला, ती समाधी कोणी शोधली. 1869 मध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी ती छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली आणि 1870 ला पुण्यामध्ये पहिला जयंती महोत्सव जर कोणी सुरू केला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलाय. हे कोण सांगणार आहे? कोणी गायला छत्रपतींचा पवाडा पाहिला? आम्ही छत्रपती वारसदारी मावळे सांगतो, मी पण मावळा सांगतो. स्वाभिमानाने सांगेल, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन, राही राही एवढ्या कुण्या गावचा पाटील आम्ही, कुठे चालला असे शिवही ओलांडून तेरसे, लगाम खेचा ह्या गोडीचा राव टांग टाकून मला का ओळखले हो तुम्ही, हा मर्द मराठ्याचा बच्चा असे, हे हाडे माझे लेचे पेचे नसे, या नसा नसातून हिंमत माझी. कोण म्हणते हे, कोणामुळे, हे तुम्हाला सांगावं लागेल. नाना बरोबर बोलले, गांधीजीला वंदन करील. त्यावेळेस त्यांना तीन माकडं बिचारे दिसले, गोड बोलू का काय वाईट बोलू नये, काय ऐकू नये, असं काहीतरी.
या ठिकाणी एकंदरीत बघितलं, मी अनेक ठिकाणी जातो, नाशिक रोडला सुद्धा एक चांगली मोठी शिवजयंती होत होती. प्रकाश भाऊ, आता 3 शिवजयंत्या होत्या, 4 झाल्या.
म्हणजे मात्र आपल्या इथे जी एकत्रितपणे शिवजयंती एका विचाराने होती आणि पहिल्या मीटिंगमध्ये इतके ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व महामहिम बघितल्यानंतर काळेसाहेब आश्चर्य वाटतं की एवढा मोठा म्हणजे जो काही समाजातला दांडगा वर्ग आहे तो तुमच्या या मीटिंगला उपस्थित राहिला, या कार्यालयीन उद्घाटनाला उपस्थित राहिला, याबद्दल तुमच्यावर असलेलं प्रेम श्रद्धा ही दिसून येते. अशाच पद्धतीचं काम हे सातत्यानं टिकावं यासाठी सर्वांनीच एकत्रितपणे प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. खरं तर आमचे नागरे या ठिकाणी प्रवीणजी तशा आमच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्ष आहेत, त्यांना आज सन्मान मिळाला त्या दृष्टिकोनातून म्हटलं आता यांनी बोलवलं आपण जायलाच पाहिजे, गेलं नाही तर आमचे एक कार्यकर्ता आमचे प्रकाश भाऊ बरोबर चोरून गेले, एक कमी व्हायला नको. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर समाधान वाटलं की इतक्या मोठ्या प्रमाणात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रमाची रेखीव आखीव एकदम चांगला कार्यक्रम या ठिकाणी नियोजबद्ध होतो. आपण कार्यक्रम पण घेतलेले 11 तारखेला जो कार्यक्रम सोहळा घेतला, म्हणजे 11ला असेल 14ला असेल सप्ताह तो करत असाल, खूप चांगली गोष्ट आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.